आणि माजी ग्रामपंचायत सदस्य हिरामन आढाव 200 रुपये. सामाजिक कार्यकर्ते सुभाष कालेकर 100 रुपये. सुभाष मोहोळ 100 रुपये. कालेगावचे माजी सरपंच सुरेश बबन कालेकर 100 रुपये.
सावध बसा लहान मुलं.
या चालू कुस्तीवरती कालेगावचे सुपुत्र महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान माऊलीदादा कालेकर यांच्या वतीने 500 रुपये.
पाहुणा
सुरेश कालेकर यांच्या वतीने 200 रुपये.
बबलू दादा, श्री भाऊ गुणाजी कालेकर यांच्या वतीने चालू कुस्तीवरती 2000 रुपये इनाम ठेवण्यात आलेलं आहे.
कोणी?
भाऊ गुणाजी कालेकर.
चालू कुस्तीवरती.
चालू कुस्तीवरती.
धन्यवाद. या ठिकाणी या चालू कुस्तीवरती काले विकास सोसायटीचे माजी संचालक, कालेगावचे उद्योजक सन्माननीय पंढरीनाथ भाऊ कालेकर यांच्या वतीने 2000 रुपये. चंद्रकांत आढाव यांच्या वतीने 200 रुपये.
शेवटची कुस्ती आहे. दोन्ही पैलवान अत्यंत जिकारीने लढलेले आहेत.
या ठिकाणी माऊलीदादा जांभूळकर 200 रुपये.
त्याचं वादळ थोपवण्याचं, रुस्तुम हिंद किताबाचं, महाराष्ट्र केसरी किताबाचं, 51 गदेच्या.
सर.
हा.
या ठिकाणी या चालू कुस्तीवरती कालेगावचे माजी उपसरपंच उद्योजक अतुलदादा कालेकर यांच्या वतीने 500 रुपये. काले ग्रामपंचायतीचे सरपंच मावळ केसरी पैलवान खंडोअण्णा कालेकर यांच्या वतीने 500 रुपये. पैलवान विलासदादा कालेकर यांच्या वतीने 100 रुपये. या ठिकाणी प्रसिद्ध गाडा मालक फायनल सम्राट पैलवान पोपट अशोकराव शेडगे यांच्या वतीने 500 रुपये.
लगेच किस्सा उडते.
या ठिकाणी पवना कृषीचे नवनिर्वाचित संचालक धोंडीभाऊ कालेकर यांच्या वतीने 200 रुपये. ठीक आहे. पैलवान लक्ष्मणराव गणपतराव मोहोळ यांच्या वतीने 100 रुपये.
आणि कुस्ती संपली.
बैरीनाथाचा.